कबुतरांना दाणे खायला घालणाऱ्यांना कुठलाही दिलासा मिळालेला नाही. यापुढे कबुतरांना खाऊ घालणाऱ्यांना तसंच कारवाई करताना कामात अडथळे आणणाऱ्यांविरोधात फौजदारी तक्रार दाखल करा, असे आदेश Mumbai High Court नं दिलेत. कबुतरांना खायला घालणं सार्वजनिक त्रासाचं आणि आरोग्यासाठी धोकादायक आहे. अशी कृत्य उपद्रव निर्माण करू शकतात, रोग पसरवू शकतात. त्यामुळे कबुतरांना खायला घालणाऱ्या कुणाही विरोधात गुन्हे नोंदवण्याची महापालिकेला परवानगी देत असल्याचं हायकोर्टानं म्हटलंय. त्याचवेळी कबूतरखान्यांच्या पाडकामाला दिलेली अंतरिम स्थगिती पुढील सुनावणीपर्यंत कायम ठेवली आहे. Mumbai त अनेक भागांमध्ये कबूतरखाने आहेत. यामुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झालाय. अस्थमाचे रुग्ण वाढलेले आहेत. त्यामुळे या विरोधात याचिका दाखल करण्यात आली होती. त्यानंतर हायकोर्टानं हा निर्णय दिलेला आहे. पुढील सुनावणीपर्यंत मात्र कबूतरखाने हटवण्याबाबतच्या निर्णयाला स्थगिती देण्यात आलेली आहे. तर कबुतरांना खायला घालणं हे धोकादायक आहे. त्यामुळे यापुढे कुणीही कबुतरांना खायला घालत असेल किंवा महापालिका कारवाई करत असताना अडथळा निर्माण करत असेल तर त्यांच्या विरोधात फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे निर्देश कोर्टानं दिले.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.